श्री आर्ट कला वर्गातर्फे महाराष्ट्र शासनाच्या एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेसाठी कार्यशाळेचं आयोजन. कला हा विषय नसून जीवनाचा आशय आहे. कला कौशल्य आणि त्यातून निर्माण होणारे सौंदर्य याचा आस्वाद घेत एक सुंदर सुसंस्कृत भावनिक मन तयार करण्यात कला महत्त्वाची भूमिका निभावते. महाराष्ट्र राज्याच्या कला संचालनालयामार्फत दरवर्षी घेण्यात येणाऱ्या एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षा तथा इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा या शालेय विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. शालेय कला शिक्षणाला अधिक उत्तेजन आणि सफलता प्राप्त व्हावी या उद्देशाने अठराशे ऐंशीमध्ये जुन्या मुंबई राज्यात ड्रॉइंग ग्रेड परीक्षा सुरू करण्यात आल्या. तत्पूर्वी इसवी सन अठराशे एकोणऐंशी साली माध्यमिक शाळांच्या अभ्यासक्रमात चित्रकला या विषयाचा अंतर्भाव करण्यात आला होता. अगदी प्रारंभीपासून या परीक्षा भारताच्या विविध भागात घेण्यात येत असत. पुढे अल्पावधीतच त्यांना राष्ट्रीय दर्जा प्राप्त झाला. हळूहळू ज्या राज्यात या परीक्षा करण्यात आल्या होत्या त्यांना जुन्या मुंबई राज्यातील परीक्षा पद्धतीवर आधारित स्वतःच्या स्वतंत्र परीक्षा आयोजित केल्या. इसवी सन एकोणीसशे साठपासून महाराष्ट्र, राजस्थान, गोवा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यात परीक्षा घेतल्या जातात. महाराष्ट्रात या परीक्षांना उदंड लोकप्रियता मिळाली आहे आणि ज्या इतर विभागात घेतल्या जातात त्यातूनही फार मोठ्या संख्येनं शालेय विद्यार्थी परीक्षांना बसत असतात. महाराष्ट्र राज्य कला संचालनालयाद्वारे एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षा तथा इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा अर्थात रंग व रेखाकला परीक्षा घेतल्या जातात. या परीक्षेतील यशस्वी विद्यार्थी कलाक्षेत्र अभ्यासक्रमात फाईन आर्ट, टेक्स्टाईल, वस्त्रकला डिझायनिंग, इंटेरियर डिझायनिंग, आर्किटेक्चर इत्यादी तांत्रिक अभ्यासक्रमांसाठी उच्च शिक्षण घेण्यास पात्र ठरतात. शासकीय कला महाविद्यालयामध्ये इंटरमिडिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा प्रमाणपत्र असलेल्या मिळवण्यासाठीचा प्रस्ताव परिपूर्ण करून मुख्याध्यापकांमार्फत सदर प्रस्ताव विभागीय बोर्डास सादर करावा लागतो. तदनंतर विद्यार्थ्यांच्या गुणपत्रामध्ये अतिरिक्त वाढीव गुणांची नोंद घेतली जाते. विद्यार्थ्यांना मिळालेले ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचे प्रमाणपत्र दहावी आणि बारावी नंतरच्या विविध कला अभ्यासक्रमांमध्ये प्रवेशासाठी वापरले जाऊ शकते, जसे की फाउंडेशन कला शिक्षण पदविका, G D art, P F A, art master इत्यादी अभ्यासक्रम देता यावे. यासाठी श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मितीच्या सर्व विद्यार्थ्यांनी श्री साईबाबा विद्यालय साईनगर अमरावती व रेड्डीज इंग्लिश स्कूल राजापेठ येथे निशुल्क कार्यशाळा घेतली. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी दोन्ही परीक्षांमध्ये येणाऱ्या सर्व विषयांचं मार्गदर्शन व प्रशिक्षण करून सुंदर असे नियोजन विद्यार्थ्यांनी केले. विद्यार्थ्यांना परीक्षा कशी असते व तयारी कशी करायची याची माहिती दिली. सोबतच एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेसाठी शुभेच्छाही दिल्या. या कार्यशाळेचे नियोजन व इतर प्रशिक्षण प्राध्यापक सारंग नागठाणे सरांनी केले. कार्यशाळेच्या वेळी श्री राजेश टावरी सर मुख्याध्यापक, श्री साईबाबा विद्यालय साईनगर अमरावती व सौ शुभांगी आशिष भिंडे मुख्याध्यापिका रेड्डी इंग्लिश स्कूल राजापेठ अमरावती, कुमारी पूनम फरकाळे मॅडम उपस्थित होत्या. श्री आर्ट कला वर्ग व कलानिर्मितीच्या विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण खूप उत्तम रीतीने करण्यात आले. पुढील वर्षी पण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे, असे मुख्याध्यापक श्री राजेश टावरी सर यांनी म्हटले.
श्री आर्ट कला वर्ग कला निर्मितीतर्फे उद्यापासून सुरू होणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या एलिमेंटरी व इंटरमिजिएट चित्रकला परीक्षा या परीक्षेसाठी जेवढे विद्यार्थी महाराष्ट्रातून या चित्रकला परीक्षेला बसले आहे, सर्वांना श्री आर्ट कला वर्गातर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांनी ही परीक्षा उत्तमरित्या पार पाडावी आणि चांगला गुण, चांगला ग्रेड घ्यावा, हे आमच्या शुभेच्छा.
दोन ते तीन दिवसापासून रेड्डीज इंग्लिश स्कूल येथे एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या या परीक्षेसंबंधी नागठाणे सर आणि त्यांच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी अतिशय कुशलतेने, अतिशय अभ्यासपूर्ण विद्यार्थ्यांना माहिती दिली. परीक्षेमधले सगळे विषय समजावून सांगितले आणि परीक्षेमध्ये ते सादरीकरण कसं करायचं, कोणत्या पद्धतीने करायचं यासंबंधी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती सरांच्या टीमने दिलेली आहे. त्या टीमचे, त्या विद्यार्थ्यांचे, सरांचे अतिशय मनपूर्वक मी शाळेच्या तर्फे आभारी आहे आणि दरवर्षी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला असंच लाभत राहो आणि विद्यार्थ्यांचे जे कलागुण आहेत त्यामध्ये वृद्धी हो अशी मी अपेक्षा बाळगते. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, <clears throat> Facebook व इंस्टाग्रामला फॉलो करा.